उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते खासदार माननीय संजयजी राऊत साहेब यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये नेहमीप्रमाणे आमच्या वैशुताईंनी वाचून भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये नेहमीप्रमाणे तात्यांचा फोटो वापरायचा नाही अशा पद्धतीचा दम दिला. मी आतापर्यंत समजत होतो की ती राजकारणात नवीन आहे, लहान आहे, अजून परिपक्व नाही आहे, अजून तिने पूर्ण मतदारसंघ पाहिलेला नाही आहे, मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या लोकांना ती अजून ओळखत नाही आहे, त्याच्यामुळे कदाचित ती अपरिपक्वता असेल. परंतु प्रत्येक भाषण ती वाचून त्या ठिकाणी मांडते, आपली भूमिका मांडते आणि म्हणून ते भाषण मांडताना ती तिच्या डोक्याने किंवा तिच्या मनाने चालत नाही, तर तिला लिहून देणारा जो स्क्रिप्टवाला आहे त्याच्या मनाने ती चालते आहे, त्याच्या डोक्याने ती चालते आहे. आणि म्हणून वारंवार जे ती ठणकावून सांगते आहे की माझ्या बापाचा फोटो लावायचा नाही, खरं म्हणजे माझी तिला विनंती आहे की तुझा बाप नक्की आहे, पण माझा राजकीय बाप खऱ्या अर्थाने आरो तात्या पाटील आहे. परंतु वारंवार एक अतिशय महान व्यक्ती ज्यांनी कृषी रत्न मिळवलेलं आहे, ज्यांची पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात कृषी रत्न म्हणून त्यांची ओळख आहे, अशा व्यक्तीला कायमस्वरूपी प्रत्येक स्टेजवर आणणं मला असं वाटतं की तो स्वर्गवासी तात्या साहेबांचा अपमान आहे. आणि म्हणून मी आज असा निर्णय घेतोय की ज्या पद्धतीने हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी लोकमतची खुर्ची त्यांच्या ऑफिसला पाठवली होती, त्याच पद्धतीने मी अतिशय आदरपूर्वक मी आणि माझे सर्व पदाधिकारी तात्या साहेबांचं आज तुमच्या साक्षीने पूजन करणार आहे. तात्या साहेब माझे वारसदार किंवा हा जो काही विषय आहे, मी जे म्हटलो की माझे राजकीय ते बाप आहेत, त्यांनी मला खरा राजकीय जन्म दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं आदराचं स्थान हे माझ्या हृदयात आहे, तमाम शिवसैनिकांच्या हृदयात आहे. त्यांचा कायमस्वरूपी मी, माझा परिवार, माझी तमाम शिवसैनिक हे कायमस्वरूपी आदर करतील. पण ती ज्या पद्धतीने तात्या साहेबांचा वारंवार अनादर करते आहे आणि म्हणून मी आज ह्या निर्णयाप्रत पोहोचलेलो आहे की आज नंतर, कारण मी याआधी मी जर का ठरवलं असतं तर शिवसेना कार्यालय सोडलंच नसतं. मी तिला बोलण्याची सुद्धा संधी दिली नाही. मी दुसऱ्या मिनिटाला शिवसेना कार्यालयातून बाहेर निघालो, सगळं साहित्य तिथं ठेवलं आणि शिवसेना कार्यालयातून बाहेर निघून मी माझं बस्तान माझ्या घरच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी चालू केलं. आता तोच विषय आलेला आहे, त्याच्यामुळे मी आज तात्या साहेबांचा आदर कायम राखत, त्यांची श्रद्धा माझ्या मनामध्ये कायम ठेवत उद्यानंतर माझ्या कुठल्याही बॅनरवर कैलासवासी तात्यासाहेबांना घेणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. आज अद्ययावत असं आम्ही तमाम शिवसैनिक तात्यासाहेबांची पूजा करून हा फोटो तात्यासाहेबांच्या कार्यालयात अतिशय आदराने त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते घेऊन जातील आणि त्यांना तो सुपूर्द करतील. उद्यानंतर मी तात्यासाहेबांचा फोटो हा बॅनरवर नसेल, पण तात्यासाहेब हे माझ्या हृदयात कायमस्वरूपी आहेत, होते आणि राहतील. त्याच्यामुळे हृदयातून ती काढू शकत नाही. आज सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे, मी जरी तात्यांना राजकीय बाप मानत असलो तरी आज मी तात्या साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या मतदारसंघामध्ये स्वतःप्रती एक इमेज या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो काय भ्रम आहे तो भ्रम निराश करण्याचं काम निश्चितपणे या मतदारसंघातली जनता करेल. तूर्त एवढंच, बाकीचा समाचार हा आपण नंतर घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.